हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. फ्रेंड्स, हिंदू धर्मात अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत नवरात्र साजरी केली जाते. भारतात शारदीय नवरात्रीला महत्त्वाचे स्थान प्राप्त आहे. भारतात 22 सप्टेंबरला नवरात्रीला सुरुवात होणार आहे. संपूर्ण वर्षात 4 नवरात्री असतात. पहिली नवरात्र चैत्र महिन्यात असते, तर दुसरी शारदीय नवरात्र अश्विन महिन्यात असते आणि इतर 2 नवरात्री गुप्त स्वरूपात असतात. परंतु चैत्र आणि अश्विन महिन्यातली नवरात्र मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये दुर्गा देवीची पूजा केली जाते. देशभरात हे 9 दिवस मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने साजरे केले जातात. पहिल्याच दिवशी घटस्थापना केली जाते. या दिवशी घरोघरी घट बसवले जातात. 9 दिवस उपवासही केला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घटस्थापना कशी केली जाते आणि घटस्थापनेसाठी शुभमुहूर्त काय आहे हे जाणून घेऊया. त्याचबरोबर आपण आजच्या व्हिडिओमध्ये नवरात्रीमध्ये धान्य का पेरतात हे सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. सर्वात प्रथम आपण घटस्थापनेचा शुभ मुहूर्त जाणून घेऊया. हिंदू कॅलेंडरनुसार अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी 22 सप्टेंबर सोमवार रोजी मध्यरात्री 1:23 सुरू होईल आणि 23 सप्टेंबर मंगळवारी 2:55 समाप्त होईल. आता आपण समजून घेऊया घटस्थापना केव्हा केली जाते. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमी पर्यंत नवरात्रोत्सव साजरा केला जातो. कुलदेवीची स्थापना यावेळी केली जाते. काहींच्याकडे देवीची मूर्ती स्थापित करतात तर काहींच्याकडे कलश स्थापित करतात. यालाच घटस्थापना असे म्हणतात. एकदा ती पूजा मांडली की 9 दिवस ती हलवत नाही. या रात्री देवीपुढे तेलाचा किंवा तुपाचा अखंड ज्योत प्रज्वलित केला जातो. देवीची त्रिकाल दिवसातून 3 वेळा पूजा केली जाते. दुपारच्या पूजेनंतर 9 दिवस फुलांची माळ बांधली जाते. फ्रेंड्स, मी मागाशी सांगितल्याप्रमाणे हिंदू धर्मात नवरात्रीला विशेष महत्त्व आहे. नवरात्रीच्या 9 दिवसात दुर्गा देवीच्या विविध रूपांची पूजा केली जाते. पहिल्या दिवशी कलशाची स्थापना करून गहू किंवा जव पेरण्याची पद्धत आहे. घटस्थापनेला गहू पेरल्याने घरामध्ये सुख आणि समृद्धी येते असे मानले जाते. आता आपण समजून घेऊया नवरात्रीला गहू, जव किंवा सप्तधान्य का पेरले जातात आणि पेरण्याची योग्य पद्धत काय आहे. समजून घेऊया नवरात्रीच्या काळात गहू, जव किंवा सप्तधान्य का पेरली जातात. पूजेच्या ठिकाणी दुर्गा मातेच्या मूर्तीसमोर मातीच्या भांड्यात गहू, जव किंवा सप्तधान्य पेरली जातात. हे धान्य 9 दिवस हिरवे होते आणि त्यांना पालवी फुटते. हे सुख समृद्धी दर्शवते. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार नवरात्रीच्या काळात गहूची पेरणी केली जाते, कारण शास्त्रानुसार गहू हे सृष्टीच्या प्रारंभानंतरचे पहिले पीक आहे. जव किंवा गहू हे अन्न आहे आणि हिंदू धर्मात अन्नाला ब्रह्म मानले जाते. यामुळे नवरात्रीत याची पूजा केली जाते. त्यामुळे देवी देवतांच्या पूजेमध्ये गहू किंवा जव पेरणे शुभ मानले जाते. आता समजून घेऊया गहू पेरण्याची योग्य पद्धत काय आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलशाची स्थापना करताना मातीचे छोटे भांडे किंवा मडके घ्या. स्वच्छ पाण्याने ते धुवून पूर्णपणे स्वच्छ करा. मातीच्या भांड्यात कुंकवाचे स्वस्तिक बनवा आणि त्यामध्ये माती आणि शेणखत घाला. माती ओलसर करण्यासाठी त्यामध्ये पाण्याची फवारणी करा. आता या वाडग्यात धान्य पेरा. टाकलेले धान्य भांड्यात व्यवस्थित पसरवा. आता आपण पाहूया धान्य पेरणीचे शुभ आणि अशुभ संकेत काय आहेत. नवरात्रीत पेरलेल्या धान्याची जेवढी चांगली वाढ होते तेवढा चांगला देवीचा आशीर्वाद, कृपादृष्टी तुमच्यावर राहते. यामुळे व्यक्तीच्या घरात सुख समृद्धी नांदत राहील असा शुभ संकेत मिळतो. मान्यतेनुसार जर कोंब 2-3 दिवसातच फुटले तर ते खूप शुभ असते आणि नवरात्रीच्या सप्तमीपर्यंत हे धान्य जर जगलेच नाही तर ते अशुभ मानले जाते. असे पण असू शकते की तुम्ही योग्य पद्धतीने धान्य पेरले नसावेत, म्हणून लक्षात ठेवा, धान्य पेरताना ते योग्य पद्धतीनेच पेरावेत. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत, रिलेटिव्ह सोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.